मित्रांनो, फक्त ही आई आणि आईच करू शकते. आईचं उपकार आपण कधीही फेडू शकत नाही. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, पावसाचा तुफान मारा चालू आहे आणि आईनं आपल्या लेकरांसाठी, आपल्या मुलांसाठी उभी राहिल्याचं तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. मित्रांनो, ही आईच असते. तुम्ही पाहू शकताय, या पाण्याचा प्रवाह आपल्या अंगावर झेलते. पाण्याचा प्रवाह झेलत असताना तिला वेदना होत आहे, तिला त्रास होत आहे, तरी सुद्धा त्या पाण्यामध्ये आपल्या चिमुकल्यांचं संरक्षण करण्यासाठी तिथे ती तुम्हाला इथं लढताना तुम्हाला इथं पाहायला मिळते. ती फक्त आई आणि आईच करू शकते. तुम्ही पाहू शकताय, या आईकडे पाहिल्यानंतर मात्र तुम्ही भावूक झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही पाहू शकताय, धो धो पाऊस चारी बाजूने वाहतोय आणि ही मुलं एका प्लॅस्टिकच्या कागदाखाली कुठेतरी आईच्या सहाऱ्याखाली लपलेली तुम्हाला इथे पाहायला मिळते. आई ही जगातील सर्वात मोठी योद्धा आहे. मित्रांनो, अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आताच तुम्ही SS bro style या चॅनेल सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. धन्यवाद, धन्यवाद.